नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली अक्षरं आहेत का, ख, ळो. या अक्षरांपासून तुम्हाला शब्द तयार करता येत असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे काळोख. पुढची अक्षरं आहेत दा, र, उ, न, ह. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार झालेला शब्द उदाहरण. पुढची अक्षरं आहेत ही, ती, मा. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार झालेला शब्द आहे माहिती. पुढची अक्षरं आहेत न, वा, च. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार झालेला शब्द आहे वाचन. पुढची अक्षरं आहेत वा, सो, र, म. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार झालेला शब्द आहे सोमवार. पुढची अक्षरं आहेत स, मो, बी. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार झालेला शब्द आहे मोसंबी. पुढची अक्षरं आहेत ई, रो, रा, ग. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार झालेला शब्द आहे रोगराई. पुढची अक्षरं आहेत ख, रा, सा. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार झालेला शब्द आहे साखर. पुढची अक्षरं आहेत ळ, ना, पा. या अक्षरांपासून तयार झालेला अर्थपूर्ण शब्द आहे पाळणा. पुढची अक्षरं आहेत पु, ना, र, ग.
या अक्षरांपासून तयार झालेला अर्थपूर्ण शब्द आहे नागपूर. पुढची अक्षरं आहेत ना, वा, ला, र, जी. या अक्षरांपासून तयार झालेला अर्थपूर्ण शब्द आहे लाजीरवाणा. पुढची अक्षरं आहेत व, शी, य, न, त्र. या अक्षरांपासून तयार झालेला अर्थपूर्ण शब्द आहे शिवणयंत्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Educational Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.